परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार, जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच एक हजार तीनशे छप्पन आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला पाच लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी साडेचार लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी mobile number nine zero six seven nine three two nine zero three किंवा seven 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 six eight three five six eight six. नमस्कार, मी अयारा. आपण पाहता ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news, Parbhani. Datta Dongare यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या दिव्यांग सेलच्या पाथरी तालुकाध्यक्षपदी नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दिव्यांग सेलच्या पाथरी तालुकाध्यक्षपदी दत्ता डोंगारे यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या पक्षनिष्ठेची, सामाजिक कार्याची आणि दिव्यांग बांधवांसाठी केलेल्या योगदानाची दखल घेत ही नियुक्ती जाहीर करण्यात आली. ही नियुक्ती जिल्हाध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दिलीपराव गंधारे यांच्या स्वाक्षरीने अधिकृत करण्यात आली आहे. ही निवड पक्षाच्या परंपरेनुसार आणि संघटनात्मक मजबूतीसाठी करण्यात आल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. डोंगारे यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांग सेलची कामगिरी अधिक सक्रिय व प्रभावी होईल असा विश्वास पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. यावेळी झालेल्या कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष प्राध्यापक प्रदीप गंधारे, जिंतूर तालुका अध्यक्ष मुंजाभाऊ थिटे पाटील तसेच पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी शहरातील गांधी पार्क परिसरातील गुरु गणेश ज्वेलर्स दुकानामध्ये चोरीची घटना सत्तावीस जून रोजी सकाळी उघडकीस आली. गुरु गणेश ज्वेलर्स या दुकानाचे शटर उचकटून चोरट्यांनी चार लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले. शुभम कांक्रिया याने नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. अज्ञात चोरटे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, विवेकानंद पाटील, नानल पोलीस स्टेशनचे निरीक्षक गणेश कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती कारवार यांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेची तपासणी केली असता या भागातील आणखी एक दुकान फोडण्याचा प्रयत्न या अज्ञात चोरट्यांनी केला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक मारुती कारवार करत आहे.
बीड शहरातील आदर्शनगर येथील उमा किरण शैक्षणिक संकुलन येथील प्राध्यापक विजय पवार आणि प्रशांत खाटोकर यांनी एका अल्पवयीन मुलीसोबत वर्षभर छळ करून तिला लैंगिक त्रास दिला. शिक्षकानेच विद्यार्थिनीसोबत केलेल्या या कृत्यामुळे पालकवर्ग व सामाजिक संघटना यांनी संताप व्यक्त केला आहे. शिक्षकांच्या या अनाधिकृत्यामुळे पालकवर्गात आक्रोशाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. पीडित विद्यार्थिनीच्या तक्रारीवरून शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये विजय पवार आणि प्रशांत खाटोकर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सामाजिक संघटना आणि पालकवर्गाने शासन व प्रशासनाला मागणी केली आहे की विजय पवार आणि प्रशांत खाटोकर यांना अटक करावी. पाहूया पालकवर्गाची काय प्रतिक्रिया आहे.
शिक्षणासारख्या अत्यंत पवित्र म्हणजे कार्य आणि त्या ठिकाणी म्हणजे या इतक्या अल्पवयीन मुलीच्या अशा पद्धतीनं हे करणं आणि हे बऱ्याच दिवसापासून चाललेला प्रकार आहे. आता आमचेही मुलं या ठिकाणी क्लासेसला आहेत. अगदी परवाची घटना सांगतो, माझ्या स्वतःच्या मुलांनी मला सकाळी सांगितलंय की त्या मुलीला जो कोण खटावकर शिक्षक आहे त्यांनी ऑफिसमध्ये नेलं होतं. म्हणजे इतक्या निंदनीय आणि घाणस्पद प्रकार या ठिकाणी चालू असताना म्हणजे कित्येक दिवसापासून चालू असताना आणि त्या शिक्षकाला राजकीय कोण एक शिक्षक आहेत ते कोण या उमा किरणचे संचालक आहेत त्यांना पवार नावाचे, त्यांना राजकीय अभय आहे म्हणून या ठिकाणी या प्रकारे म्हणजे कसल्याही इतक्या हे चालू असताना आणि इतक्या दिवसापासून ते कसल्याही प्रकारे येत नव्हतं, पण कुठंतरी त्या मुलीवर अत्यंत एक वर्षापासून हा प्रकार चालू होता असं आम्हाला समजतंय. आणि आता या आरोपीला जर लवकरात लवकर अटक नाही केलं तर ही जिम्मेदारी सगळी शासनाची आणि प्रशासनाची राहील. जिल्ह्यातील सर्व पालक वर्ग हे
कोणाचे कार्यकर्ते होते? कोणाचे कार्यकर्ते होते त्यांनी?
हा जो पवार आहे हा जो पवार आहे
कार्यकर्ते पवार पवार नावाचा कार्यकर कार्यकर्ता आता सकाळपासून आम्हाला जे सोशल मीडियावर फोटो पाहायला भेटते तो या बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर आणि जरांगे पाटला सोबत त्यांचे एवढ्या प्रकारे फोटो व्हायरल होते, त्यामुळं त्याला एवढा मोठा अभय असल्यामुळं कसल्याही प्रकारचे डर नाही. परंतु मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, या ठिकाणची पोलीस यंत्रणा असेल, शासन असेल, प्रशासन असेल, यो आरोपी आणि त्याच्याबरोबर जे कोणी आहेत त्याला जर लवकरात लवकर अटक केला नाही तर बीड जिल्ह्यात आम्ही सर्व पालक वर्ग रस्त्यावर उतरून अगदी काही वेळामध्ये जर तो आरोपी अटक नाही झाला तर जिल्ह्यामध्ये सारा नंगा नाश करू अशा प्रकारचा या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो. त्यामुळं पुढील जिम्मेदारी सर्व शासन आणि प्रशासनाची असेल.
गेल्या वर्षापासून सुरू आहे आणि एका अल्पवयीन मुलीवर इतका भयानक अत्याचार झालेला आहे खटावकर आणि पवार या दोन माणसाकडून. जोपर्यंत पवारला आणि खटावकरला अटक होत नाही तोपर्यंत उमा किरणचं कुलूप उघडणार नाही. आणि हा जो पवार आहे याचा आका सं बीड मतदारसंघाचा आमदार संदीप क्षीरसागर याचा आका आहे आणि संदीप क्षीरसागरच्या आशीर्वादानेच ह्या पवार इथं नांगा नाच करतोय, जोपर्यंत पवारला अटक होत नाही. आणि माझी एक मागणी आहे, संदीप क्षीरसागर आणि ह्या पवारचं कॉल डिटेल चेक करण्यात यावेत. ज्या याला फरार होण्यास खटावकरला आणि संदीप या पवारला संदीप क्षीरसागरने मदत केलेली आहे, त्याचे कॉल डिटेल चेक करण्यात यावेत. आणि संदीप क्षीरसागर ही तितकाच जिम्मेदार आहे, त्याचा या पवारचा आका संदीप क्षीरसागर आहे, या दोघांवरही कारवाई करण्यात यावी आमची मागणी. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत याचं कुलूप उघडणार नाही. आणि जिल्ह्यात तुम्ही पहा.
परभणी शहरातील दर्गा रोड येथील रामनगर येथे रस्त्याच्या दुरवस्थेमुळे नागरिक, विद्यार्थी, वृद्ध यांना बऱ्याच अडचणीचा सामना करावा लागत आहे. दिनांक अठ्ठावीस जून रोजी एकता सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अजमत खान यांनी महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी कुर्रासाहेब यांना प्रत्यक्षात या रस्त्याची पाहणी केली व येथील नागरिकांना ये जा करण्यासाठी किती त्रास सहन करावा लागत आहे हेही सांगितले. या ठिकाणी राम मंदिर आहे. श्रद्धालूंनाही या मंदिरामध्ये जाण्यासाठी अतोनात अडचणीचा सामना करावा लागत आहे. येथे अजमत खान यांनी धर्माचा भेदभाव न करता सर्व धर्म एक समान आहे हे सिद्ध केले आहे.
आ, लेकिन इधर लो ये पूरा नाली का काम चालू किए. अभी जहाँ जहाँ यहाँ पे थोड़ा सा घास वहाँ पे भी है और यहाँ पे भी ब्लॉक है, वो क्लियर करके.
नहीं, वो क्लियर करा के ले लेंगे आप वो ये क्लियर करा के ले लेंगे, काम चालू है अपना, करा के ले लेंगे वो भी.
ओके सर, ओके, शुक्रिया सर आपका बहुत बहुत, और आयुक्त साहब का भी बहुत बहुत शुक्रिया. और ये कच्चा रोड है तो उसके लिए भी ज़रा प्लीज़
नहीं, उसके लिए भी जैसा रोड का अपना कोई मटेरियल अवेलेबल रहेगा इधर आजू बाजू में, रास्ते का काम चालू रहेगा तो अपन वो मटेरियल डाल के करा के ले लेंगे.
डाल दीजिए. और वो मंजीरा होटल के पास का वो वो हो जाएगा कल सर, वहाँ पे भी पूरा पाइप
वो भी करा के. कल नहीं, क- कल ही नहीं होएगा, उसका भी नियोजन है अपने को, उसको मान्यता है वो लेके पाइप जैसे अवेलेबल है वैसे पाइप अवेलेबल करा के अपन करा के लेंगे वो भी काम.
दो तीन दिन पाइप पाइप लेंगे. ठीक है साहब, शुक्रिया साहब, शुक्रिया सर.
दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कृषी विभाग, महाराष्ट्र शासन व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी परभणी मार्फत जिल्ह्यातील फलोत्पादन पिकांचे क्षेत्रवाढ व फळपीक प्रक्रियामधील संधीच्या अनुषंगाने शेतकरी अधिकारी कार्यशाळाचे आयोजन पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावळे, परभणी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी नितिशा माथुर, निवासी उपजिल्हा अधिकारी अनुराधा ढालकरी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप घोसनीकर उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर राजेश क्षीरसागर, डॉक्टर संतोष बरकुले, अमित तुपे, अनिल पळवळ, नितीन बालासाहेब साखरे आदींची उपस्थिती होती.
आपण तुलना करायला शिकलं पाहिजे. सोयाबीनमध्ये किती पैसे मिळतात आपल्याला, केळीमध्ये किती पैसे मिळतात, त्याच्यानंतर आपल्याला आंब्यामध्ये किती पैसे मिळतात आणि आपल्या केशरचा बेट खूप चांगला आहे.
आपल्याला आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आपण पाहत ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news Parbhani. जय हिंद.
Parbhani शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार, जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच एक हजार तीनशे छप्पन आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला पाच लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी साडेचार लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी mobile number nine zero six seven nine three two nine zero three किंवा seven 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 six eight three five six eight six.